मेन रस्त्यावर माझं शॉप आहे. मी घरीसुद्धा स्टॉक आणतो, बट तरीसुद्धा माझा बिझनेस पाहिजे तसा ग्रो होत नाही आहे. मी करावं तरी काय? काही सुचत नाही आहे. कॉम्पिटिशन एवढी वाढली आहे. 4 वर्षापूर्वी एक दुकान माझं होतं, 1-2 दुकान होतं, तर आता लाईन झाली आहे. सेम माझ्या क्लॉथिंगसारखी जे मी मटेरियल आणतो सेम मटेरियल लोकं आणतायत. त्यामुळे माझ्याकडे गिऱ्हाईक येत नाही आहे. सेल्स देऊन, डिस्काउंट देऊनसुद्धा लोकं येत नाही आहेत. करावं तरी काय? काही सुचत नाही आहे. सो हाय, हॅलो, welcome. मी Monali Patil तुमच्यासाठी एकदम खास सोल्युशन घेऊन आलेली आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर. सो गाईज, जर तुम्ही अजूनही मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला मी फार छान छान अशा बिझनेसच्या आयडिया, सोशल मीडिया मार्केटिंगबद्दल, वर्क फ्रॉम होमबद्दल सगळ्या गोष्टी क्लिअर करत जाईल. सो चला स्टार्ट करूया. आजकाल खूप लोकांनी बिझनेस घरातून असू द्या, बाहेर असू द्या, स्टार्ट केलेले आहेत, राईट? बघा, कोविड चालू होतं तेव्हा तुम्हाला माहिती आहे, कोविडमध्ये तर सगळे शॉप बंद झाले, पण तेव्हा नाईलाज होता. बट आफ्टर कोविड काय, लोकांची ग्रोथ का थांबली आहे? कारण का प्रत्येक क्षेत्रामध्ये कॉम्पिटिशन वाढलेली आहे. मग ते शॉप्स असू द्या, कॉलेज असू द्या, स्कूल असू द्या, सगळ्या ठिकाणी कॉम्पिटिशन वाढली आहे. बट व्यापारी लोकांनी करावं तरी काय? जर 500 रुपयाची वस्तू मी देतोय, 520ला दुसरा देतोय, तरी 520वाल्याकडनं वस्तू घेत आहेत. पण मी करायचं कसं? माझा हा जो बिझनेस आहे, मी याला ग्रो करण्यासाठी काय करावं? सो माझ्याकडे अशी भन्नाट आयडिया आहे. जर तुम्हाला तुमचा बिझनेस कुठलाही असू द्या, जर तो ऑफलाईन आहे ना, तर त्याला आणा तुम्ही ऑनलाईन. सगळ्यात बेस्ट सोल्युशन आहे. जर तुम्हाला तुमचा बिझनेस ग्रो करायचा असेल, त्याला एक न एक सोल्युशन आहे, ते म्हणजे ऑनलाईन. कारण मोस्ट ऑफ the public आत्ता ऑनलाईन रेफर करतात. लोकांना तुम्हाला माहिती आहे, लोकं लेझी झालेले आहेत कोविडपासून. प्रत्येक गोष्ट ऑनलाईन येते. स्विगीमधून जेवण मागवायचं ऑनलाईन. म्हणजे लोकांना नाही की जायचं रस्त्यावर, तिथं कलेक्शन बघायचं, त्यापेक्षा लोकं ॲमेझॉन, फ्लिपकार्ट ह्या सगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये लोकं शॉपिंग करतायत. तर का म्हणून तुमच्याकडे लोकं व्हिजिट करतील? का म्हणून पेट्रोल खर्च करून तुमच्या शॉपपर्यंत येतील? जर तुमच्या लाईनीला 10 दुकानं आहेत, तर तुमच्याच दुकानात लोकं का म्हणून येतील? राईट ना? तुम्ही कितीही सेल्स ठेवा, तुम्ही कितीही प्रत्येक गोष्टीवर डिस्काउंट द्या, पण डिस्काउंट देऊन तुम्हाला पण तर प्रॉफिटेबल पाहिजे. ओके, सो मी ह्या गोष्टीचं सोल्युशन घेऊन आलेले आहे की तुम्ही तुमचा जो पूर्ण बिझनेस आहे तो आता ऑनलाईन आणा. ऑनलाईन म्हणजे काय? आता बघा, इंस्टाग्रामवर खूप लेडीज आहे, एवढ्या जबरदस्त शॉपिंग करतायत. साडी झाल्या, ड्रेस झाले, ज्वेलरी झाली, सगळ्या गोष्टी लोक आता ऑनलाईन घेत आहेत. कारण ऑनलाईनमध्ये परवडतं खूप जास्त लोकांना, तर परवडतंच, बट लोकांचा जो बाहेर जाण्याचा जो टाईम आहे तो वाचतो, म्हणून लोकं जास्त करून ऑनलाईनला रेफर करतात. ओके, आणि ट्रस्टेबल पण आहे. प्रत्येकाला आता सवय झालेली आहे. जर लोकं जेवण मागवत आहेत, लोकं क्लासेस करतायत, तर मग हे शॉपिंग का नाही करणार? सो तुम्हाला मी ह्या गोष्टीची एक ट्रिक देते की कशा पद्धतीने तुम्ही तुमचा बिझनेस आता ऑनलाईन आणणार आहात. हे बघा, सोशल मीडियाचे असे प्रॉपर प्लॅटफॉर्म आहेत, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब. ओके, हे जे हाय डिमांडिंग जे प्लॅटफॉर्म आहे, इथं तुम्ही तुमचं शॉप आणू शकता. ते कशा पद्धतीने? तुम्हाला आत्तापर्यंत डिजिटल मार्केटिंगबद्दल आयडिया आहे की नाही, I don't know, but digital marketing मी 5 वर्षापासून करते. सो याच्यामध्ये मी सुद्धा आधी मिशोमध्ये वर्क केलं होतं. तेव्हा तुम्हाला सांगते, मी कोविडच्या वेळेस जेव्हा काम करत होते तेव्हा माझं खूप जबरदस्त काम चाललं होतं. म्हणजे मी खरं सांगते, इतकं म्हणजे मी फक्त मिशोमधून प्रोडक्ट घ्यायची आणि ऑनलाईन सगळ्यांना सेल करायची, जबरदस्त. पण तेव्हा माझ्याकडे सोशल मीडियाचे एवढे प्लॅटफॉर्म किंवा मी सोशल मीडियावर स्वतः ॲक्टिव्ह नव्हते, फक्त व्हॉट्सअप थ्रू मी काम करत होते. बट जेव्हा मला माहिती पडलं की इंस्टाग्राम थ्रू एवढी पब्लिक आहे, फेसबुकला एवढी पब्लिक आहे, फेसबुकचे एवढे सारे ग्रुप्स आहेत, तिथं जर आपण हे शेअर केलं तर एवढ्या इन्क्वायऱ्याज यायला लागल्या मला त्यावेळेस. तर तेव्हा मी हा विचार केला की घरी जर आपण स्टॉक आणला आणि घरी जर आपण त्याला व्यवस्थित प्रिपेअर करून त्याचे फोटोशूट वगैरे करून जर आपण आपल्या प्रोफाईलवर टाकू तर किती आपला फायदा आहे. सो तुम्हाला मला हेच सांगायचं आहे, जर तुमच्याकडे आहे ना मटेरियल ऑलरेडी तर तुम्ही त्याला घरून तुमचा व्यवसाय सुरू करा, तो ऑनलाईन न्या. ओके, कारण इंस्टाग्राम हे एक शॉप आहे, एक डिजिटल शॉप आहे. ओके, तुम्ही तुमचं जे दुकान आहे, तुमचा जो बायो, तुमची जी प्रोफाईल आहे ती एवढी अट्रॅक्टिव्ह ठेवा आणि तिथे तुमची जे पण काही प्रोडक्ट आहे ते पोस्ट करत जा. पोस्ट केल्यानंतरून तुम्हाला खूप साऱ्या इन्क्वायरीज येतात, त्यांना तुम्ही व्यवस्थित डिस्काउंटमध्ये आणि मटेरियल क्वालिटी सगळ्या गोष्टी तुम्ही जर ओके ठेवाल ना तर मी सांगते सुरुवातीला तुम्हाला वेळ लागेल, महिना 2 महिना किंवा 6 महिने धरून चला, ठीक आहे. बट जर तुम्ही एकदा का सोशल मीडियावर ॲक्टिव्ह झालात, एकदा का सोशल मीडियावर तुम्ही ग्रो केलं तर तुम्हाला तुमचं ऑफलाईन शॉपसुद्धा बंद करावं लागेल, कारण एवढ्या ऑर्डर्स ह्या ऑनलाईन येत असतात. कारण मोस्ट ऑफ the public ही आता ऑनलाईन झालेली आहे. सोशल मीडिया आजकाल लोकांचं इन्कम सोर्स झालेला आहे. मी खरं सांगते, खूप सारे शॉप्स आहेत, म्हणजे लोकं आपल्या दुकानातले किंवा काही लेडीज तर घरी ज्वेलरी आणून ते ऑनलाईन विकत आहेत, तिथेसुद्धा ते प्रॉफिट कमवत आहेत. बट तुम्ही मोठे मोठे शोरूम धरून एका मेन कॉर्नरला किंवा मेन रोडला बसलेले आहात, पण पाहिजे तसं तुम्हाला प्रॉफिट नाही आहे. खूप सारे मॉलचे सुद्धा शॉप्स आता बंद झालेले आहेत. म्हणजे एवढी व्हास्ट दुनिया आता सोशल मीडियावर झालेली आहे. तर तुम्ही ट्राय करा. आणि जर सपोज तुम्हाला डिजिटल मार्केटिंगबद्दल माहिती हवी असेल तर मी तुम्हाला देते की डिजिटल मार्केटिंगमध्ये असं असतं ना की तुमच्या प्रोडक्टसाठी आपण एक फेसबुक ॲड रन करतो. फेसबुकला आपली एक ॲड रन होते, त्या ॲडमध्ये ना जेवढे लोकं इंटरेस्टेड आहेत तुमचे मटेरियल घेण्यासाठी त्याच लोकांना ती ॲड दिसते आणि दिवसातून हजारो लोकं तुम्हाला व्हॉट्सअपपर्यंत येतात आणि तुम्हाला ते इन्क्वायरी करतात की मला हा ड्रेस हवा आहे, मला हे पाहिजे. म्हणजे एवढे इन्क्वायरी येतात आपल्याला. म्हणजे कस्टमर्स आपल्याला कुठं बाहेर शोधायला जायची गरज नाही आहे. एक ॲड रन करायची, एक सेटअप करायचा आणि स्वतःहून कस्टमर तुमच्या व्हॉट्सअपपर्यंत येतात. तुम्ही त्यांना तुमचे जेवढे पण प्रोडक्ट्स आहेत तुम्ही त्यांना दाखवू शकतात, तुमचा एक ग्रुप बनवू शकतात. म्हणजे एवढा बेनिफिट आहे ऑनलाईनमध्ये. सो गाईज, खरंच तुम्हाला जर तुमचा बिझनेस ग्रो करायचा असेल ना तर त्याला ऑफलाईन कराच तुम्ही, बट जर तुम्हाला जास्तच ग्रो करायचं असेल ना तर त्याला ऑनलाईन आणा, त्या प्रोडक्टला ऑनलाईन आणा. सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहेत ते एकदम स्ट्रॉंग ठेवा. तुम्ही इंस्टाग्राम, फेसबुकला इतकं स्ट्रॉंग ठेवा ना की ट्रस्टेबल वाटायला पाहिजे. जर समोरचं कोणी आलं ना की त्याला वाटेल की नाही बाबा, हा जो व्यक्ती आहे हा डेली पोस्टिंग करतोय, इथं रिव्ह्यू टाकतोय. कारण आपण जेव्हा लोकांना फीडबॅक्स वगैरे दाखवतो, लोकांना एक ट्रस्ट पण बनतो. आणि जर तुम्ही तुमची प्रोफाईल जो बायो असतो ना तो जर एकदम ओके केला तर लोकांना वाटतं की नाही, या प्रोफाईलपर्यंत मी व्हिजिट केलेली आहे आणि हा ट्रस्टेबल, तर लोकांचा ट्रस्ट बसतो. सो सोशल मीडियावर थोडंफार तुम्ही जर काम केलं ना तर तुम्ही 10xनेच ग्रो कराल. सो जर तुम्हाला अशाच आयडिया पाहिजे असतील किंवा डिजिटल मार्केटिंगबद्दल काही तुम्हाला न्यू आयडियाज हवे असतील तर नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला प्रॉपर गाईड करून सांगते. आणि ज्याचं छोटं मोठं दुकान असेल ना त्यांनी नक्की नक्की ट्राय करा. इवन मी तुम्हाला हे पण म्हणते, जर तुम्ही ब्युटिशियन आहात तरी तुम्ही तुमचं एक प्रोफाईल बनवू शकता. तुमच्या एरियातल्या लोकांना तुम्ही टार्गेट करून तुमच्या जे पण काही कस्टमर्स आहेत तुमच्या शॉपपर्यंत येतील याची तुम्हाला ॲडव्हर्टाईजसुद्धा करून देऊ शकतो. किंवा तुम्ही काही शिवणकाम करत असाल, शिवणकामसाठी तुम्ही जरी घरगुती असाल तरी तुम्ही तुमच्या पोस्ट, तुमचं डिझाईन्स कसे आहेत, तुम्ही कशी डिझाईन करतात किंवा कसे तुम्ही ब्लाऊजला स्टिचिंग वगैरे केली प्रॉपर तुम्ही टाकत राहा. तर तिथूनसुद्धा तुम्हाला तुम्ही जर टाकलं तुम्हाला इन्क्वायरी येतील की मॅम कुठल्या एरियामध्ये आहे, कसं शिवता, किंवा तुम्ही रेडीमेड शिवून तुम्ही लोकांना पोस्ट करू शकतात, कुरिअर करू शकतात. खूप काही गोष्टी आहेत, ट्राय करा. फक्त आणि फक्त ट्रॅडिशनल वेवर डिपेंड राहू नका. आजकाल सगळं आणि सगळं ऑनलाईन झालेलं आहे. सो जर तुम्हाला माझी हेल्प हवी असेल तर मी ऑलवेज रेडी आहे. आणि जर तुम्हाला अशाच टिप्स हव्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन टिप्ससाठी मला नक्कीच फॉलो करा. Thank you so much. Bye bye.